काळजात धडकी भरवणारी ती बातमी होती. शांत, निसर्गरम्य आणि ऐतिहासिक वारसा लाभलेल्या आपल्या सातारा जिल्ह्याच्या वेशीवर नव्हे तर चक्क औद्योगिक वसाहतीतील अंमली पदार्थांचा एक मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश झाला होता. पोलिसांनी कोट्यावधी रुपयांचे कोकेन जप्त केले होते, जे चक्क खत बनवणाऱ्या कंपनीत तयार केले जात होते. ही केवळ एक घटना नव्हती, तर ती एका मोठ्या काळोख्या साम्राज्याची पहिली झलक होती, जे आपल्या सातारा जिल्ह्याच्या युवा पिढीला आपल्याच विळख्यात ओढत होते. शांततेचा बुरखा फाडून आलेले भयान वास्तव मी आपल्याला सांगत आहे. गेले काही महिने सातारकरांसाठी जे चिंतेचे ठरत आहे. एकेकाळी आपल्या सांस्कृतिक शौर्य आणि निसर्गासाठी ओळखल्या जाणाऱ्या आपल्या या सातारा जिल्ह्यात आता अंमली पदार्थांच्या बातम्यांनी थरकाप उडवला आहे. तासवडे MIDCतील कोकेन जप्तीची घटना ताजी असतानाच दुसरीकडे साखरवाडी येथे गांजा तस्करांनी एका पोलिसाला फरफडत नेण्याची घटना घडली. या तस्करांची हिंमत इतकी वाढली होती की त्यांना कायद्याची धाकच राहिला नव्हता. गांजा जप्त केला खरा, पण या घटनांनी अंमली पदार्थांचे जे जाळ आहे ते खोलवर पसरले आहे, हे आता अधोरेखित केलेलं आहे. एवढंच नाही तर शहरात नशेसाठी वापरल्या जाणाऱ्या इंजेक्शनची चोरटी विक्री करणाऱ्या रॅकेटचाही पर्दाफाश झाला आहे. हे ड्रग्ज केवळ मोठ्या शहरांपुरते मर्यादित नसून आता ते सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात अगदी शाळा महाविद्यालयांच्या दारापर्यंत पोहोचू लागले आहेत. काही प्रकरणांमध्ये तर परदेशी नागरिकांचाही सहभाग आढळल्याने हे जाळे आंतरराष्ट्रीय असल्याचा संशय बळावला. हे केवळ गुन्हेगारीचे प्रमाण वाढवत नव्हते, तर आपल्या युवा पिढीच्या भविष्याला सुरुंग लावत होते. युवा पिढी ह्या सर्व प्रकरणाने आता धोक्यात आलेली आहे. एक सामाजिक आव्हान, आपली तरुण पिढी या व्यसनाधीनतेच्या खाईत ओढली जात आहे. शिक्षण, करिअर आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या मुला-मुलींना काही क्षणिक सुखासाठी हे व्यसन जडत आहे. एकदा या दलदलीत फसले की बाहेर पडणे अत्यंत कठीण होते. कुटुंबांना मानसिक, आर्थिक आणि सामाजिक स्तरावर मोठे धक्के बसत होते. ही केवळ कायद्याची लढाई नव्हती, तर ती आपल्या समाजाच्या अस्तित्वाची, नैतिकतेची आणि भावी पिढीच्या संरक्षणाची लढाई होती. आता वेळ आली आहे झिरो टॉलरन्सची. या भयान वास्तवावर मात करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि समाजाला एकत्रितपणे निर्णायक पावले उचलण्याची गरज आहे. केवळ वरवरच्या कारवाया करून आता चालणार नाही. पोलिसांनी झिरो टॉलरन्स धोरण स्वीकारले हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे स्वीकारणं फार महत्त्वाचं आहे. का म्हणतोय मी की फक्त अंमली पदार्थ जप्त करणे आणि आरोपींना अटक करणे हे पुरेसे नाही. यामागे कोण आहे, त्यांचे आर्थिक स्रोत काय आहे, त्यांना कुठून मदत मिळते, त्यांचे सर्व आर्थिक आंतरराष्ट्रीय संबंध काय आहे, याचा सखोल तपास करणं गरजेचं काय आहे. प्रत्येक दुवा शोधून तोडला जायला पाहिजे. गुप्तचर यंत्रणा जी आहे सातारा जिल्ह्यातील ती आणखीन बळकट केली पाहिजे. अंमली पदार्थ तस्करांच्या नवनवीन ज्या युक्त्या आहेत किंवा त्यांचा जो सोशल मीडियाचा वापर असेल तो कशा पद्धतीने केला जातो त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. केवळ जिल्हा पोलीस दलापुरते हे मर्यादित न राहता महाराष्ट्र पोलीस आणि इतर राज्यांच्या तसेच केंद्रीय यंत्रणांच्या, उदाहरणार्थ असेल नार्कोटिक्स ब्युरो, जो फार महत्त्वाचा ब्युरो आहे आपल्या संपूर्ण देशामध्ये, यांच्याशीही सातारा जिल्ह्यातील महत्त्वाच्या पोलीस अधिकाऱ्यांनी समन्वय साधणं तेवढंच गरजेचं आहे. आपल्या आता सातारा जिल्ह्यामध्ये शाळा महाविद्यालयांमध्ये अंमली पदार्थांचा जो दुष्परिणाम आहे तो सातत्याने वाढत आहे. त्याच्यासाठी तिथं जनजागृती फार मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना या व्यसनांपासून दूर राहण्याचे महत्त्व आपल्याला पटवून दिले पाहिजे. व्यसनाधीन व्यक्तींना मदत करण्यासाठी जी समुपदेशन केंद्रे आणि व्यसन मुक्ती उपचार केंद्र आहेत ती आणखीन बळकट केली पाहिजे. समाजाला या केंद्रांची माहिती देऊन व्यसनी व्यक्तींना मदतीसाठी प्रोत्साहित करणं तेवढंच गरजेचं आहे. स्थानिक नागरिकही या लढ्यात सहभागी झाले पाहिजे. आपल्या आसपास काही संशयास्पद घडल्यास पोलिसांना माहिती देणे, व्यसनाधीन व्यक्तींना मदत करणे आणि अंमली पदार्थांच्या दुष्परिणामाबद्दल समाजात सतत जागृती करणं हे आपलं स्वतःचं म्हणजे नागरिकांचं कर्तव्य आहे. पालकांनी आपल्या मुलांवर लक्ष ठेवण्यास आता सुरुवात करणं तेवढंच गरजेचं आहे. त्यांच्या मित्रमंडळींबद्दल जाणून घेणं आणि त्यांच्या होणाऱ्या बदलांकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजावून सांगणं हे पालकांचीही तेवढी जबाबदारी आहे. आता सर्वात महत्त्वाचं सांगेन की आपण सर्वजण एकजूट असू तर आपला सातारा पुन्हा पूर्वपदावर येऊ शकतो, म्हणजे अंमली पदार्थांच्या जाळ्यातून मुक्त होऊ शकतो. ही एक मोठी लढाई आहे, पण सातारा जिल्ह्यातील लोकांनीही ती एकजुटीने लढण्याचा निर्धार केला पाहिजे. पोलीस प्रशासनाच्या कठोर भूमिकेला आपल्या सर्वांचा पाठिंबा मिळाला पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे जर आत्ताच कठोर पावलं उचलली तर आपल्या जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य अंधारात राहणार नाही. शांत आणि सुंदर सुरक्षित सातारा पुन्हा एकदा आपल्या वैभवाला प्राप्त करण्यासाठी आपण सज्ज झाले पाहिजे. हा लढा सोपा नाही, पण प्रत्येकाच्या सहभागाने हा लढा आपण जिंकू शकतो असा संकल्प, असा निर्धार तुम्ही आम्ही सर्वांनी करणं गरजेचं आहे. अशा सामाजिक लढ्यामध्ये आणखीन ज्या ज्या लोकांना सहभागी व्हायचं असेल, अनेक NGOज असतील, अशा NGOजला आपण सर्वांनी बरोबर येऊन सातारकर म्हणून या अंमली पदार्थांच्या लढ्याच्या विरोधात एक पाऊल पुढे जाणं गरजेचं आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.